उचेडे संघाने कोरले सह्याद्री कबड्डी चषकावर नाव, लाल मातीतील कबड्डीचा खेळ आजही जिवंत, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांचे प्रतिपादन. पेण तालुक्यातील वाशी येथील कोटला मैदानावर रायगड जिल्ह्यातील महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या कबड्डी स्पर्धेचे आयोजन सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे रायगड जिल्हा विधानसभा संपर्क प्रमुख प्रसाद भुईर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. सह्याद्री चषकावर प्रथम क्रमांक पटकावून जय हनुमान उचेडे संघाने आपलं नाव कोरलं. यावेळी उपस्थित खेळाडू आणि रसिक प्रेक्षकांना मार्गदर्शन करताना रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी कोकणातील हा लाल मातीतील खेळ पूर्वीपासून प्रचलित असून तरुण खेळाडू खेळताना पाहून हा खेळ आजही जिवंत असल्याने आनंद होत असल्याचे सांगत कबड्डीच्या माध्यमातून येथील तरुणांना चांगले व्यासपीठ उपलब्ध झाले आहे. भविष्यात यातून चांगले खेळाडू तयार होऊन चित्तथरारक लढती देखील पाहायला मिळतील असे सांगून घारगे यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. प्रथम क्रमांक जय हनुमान उचेडे संघाने तर द्वितीय क्रमांक जय भवानी वाशी, तृतीय क्रमांक वरसुआई वाशी, चतुर्थ टी बी एम कारावी यांनी पटकावला. या स्पर्धेत उचेडे संघातील जयेश गावंड हा सर्वोत्कृष्ट खेळाडू, जय भवानी वाशी संघातील चिन्मय पाटील हा सर्वोत्कृष्ट चढाई, वरसुआई वाशी संघातील अभिषेक भुईर हा उत्कृष्ट पकड तर टी बी एम कारावी संघातील संदेश पाटील याला पब्लिक हिरो पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.